नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. मुंबई पदवीधरसाठी अनिल परब यांनी भरला उमेदवारी अर्ज. प्रचंड मताधिक्याने विजयी होणार, अनिल परब यांना विश्वास. रत्नागिरीमध्ये निवडणूक निरीक्षकांच्या उपस्थितीत मतमोजणीची रंगीत तालीम. सर्वांचे निवडणुकीसाठी चांगले काम, मतमोजणीसाठी शुभेच्छा. निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंद्र सिंह. कशेडी बोगद्यातील अवजड वाहतूक अखेर बंद. राष्ट्रीय महामार्ग खात्याने उभारले हाईट खांब. अवजड वाहतूक रोखण्यात राष्ट्रीय महामार्ग खात्याला यश. आणि महाडमध्ये भरधाव कारने दिली विजेच्या खांबाला धडक. व्यापाऱ्याच्या मुलाने दिली धडक, तर नागरिकांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. अल्पवयीन मुलाच्या वडिलांविरोधात गुन्हा दाखल. पाहूया सविस्तर वृत्त. मुंबई पदवीधरसाठी ॲडव्होकेट अनिल परब यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. यावेळी त्यांच्या समवेत वर्षा गायकवाड, सुभाष देसाई, जयंतभाई पाटील अर्ज भरताना उपस्थित होते. अनिल परब यांनी आपला उमेदवारी अर्ज भरण्याअगोदर uddhav thackeray व आदित्य ठाकरे यांची भेट देखील घेतली. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या आशीर्वादाने मी आज पदवीधर मतदारसंघ मुंबई याचा उमेदवारी अर्ज भरत आहे. शिवसैनिकांनी जी काही नोंदणी केलेली आहे या नोंदणीच्या जोरावरती प्रचंड मताधिक्याने विजयी होण्याचा मला विश्वास आहे, असं प्रसारमाध्यमांशी बोलताना ॲडव्होकेट अनिल परब म्हणाले.
शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या आशीर्वादाने मी आज पदवीधर मतदारसंघ मुंबई याचा उमेदवारी अर्ज भरत आहे. आणि महामुंबईमध्ये शिवसैनिकांनी जी काही नोंदणी केलेली आहे ह्या नोंदणीच्या जोरावर प्रचंड मताधिक्याने विजयी होण्याचा मला विश्वास आहे.
समोर अ, शिंदे गटातून कदाचित अ, दीपक सावंत हे उमेदवारी चर्चा हे करत आहेत, तयारी करत आहेत, आव्हान वाटेल.
बघा, मी लढताना प्रत्येक लढाई ही लढाई म्हणून लढतो आणि मला पूर्ण खात्री आहे की पूर्ण बाळासाहेबांना अभिप्रेत असलेला विजय मी मिळवून देईन.
समोर कोण आहे, काय आहे याचा मी विचार करत नाही. तो तुल्यबळ आहे का कमजोर आहे याचा विचार मी करत नाही. मी माझ्या ताकदीच्या जोरावर लढतो, माझ्या पक्षाच्या ताकदीच्या जोरावर लढतो, माझ्या शिवसैनिकांच्या ताकदीच्या जोरावर लढतो आणि बाळासाहेबांच्या आशीर्वादाच्या जोरावर लढतो.
अ, भाजप देखील या मतदारसंघावर दावा करत आहे, काय वाटतं?
मी पुन्हा सांगतोय की भाजप करू दे दावा, शिंदेगट करू दे दावा, कोणी याच्यामध्ये माझ्यासमोर येऊ देत. मी जी ताकद सांगितलेली आहे शिवसैनिकांची, बाळासाहेबांच्या आशीर्वादाची, याच्यासमोर कोण टिकणार नाही याचा मला पूर्ण विश्वास आहे.
शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा.
कपिल पाटील कपिल पाटील हे पाठिंबा दिला तर आम्ही अ, शिवसेना ठाकरे गटाला पाठिंबा देऊ.
शिक्षक मतदारसंघामध्ये.
तर शिक्षक मतदारसंघामध्ये आणि पदवीधर मतदारसंघामध्ये.
याच्या बाबतीतला जो काही निर्णय आहे ते पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेच घेतील. आणि कपिल माझा वैयक्तिक मित्र आहे, गेले कित्येक वर्ष आम्ही एकत्र काम केलं आहे, त्याच्यामुळे मला पूर्ण विश्वास आहे की तो मला पाठिंबा देईल.
सर, उद्या लोकसभेचा निकाल देखील लागणार लागणार आहे. एक्झिट पोलनुसार महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला खूप चांगलं असं यश मिळणार आहे. मात्र दुसरीकडे दावा केला जात आहे की काही एक्झिट पोलचे निकाल लागले तरी महायुतीच विजय होणार असा दावा त्यांच्याकडून केला जात आहे.
बघा, आता उद्या फक्त चोवीस तास राहिलेले आहेत बाकी, त्यामुळे आता ह्यावर सगळ्या चर्चा करण्यापेक्षा माझ्या उमेदवारीवरती फोकस करा असं मी आपल्याला विनंती करतो.
कोकण पदवीधर मतदारसंघातून काँग्रेस पक्षातर्फे रमेश कीर यांचा उमेदवारी अर्ज दाखल करताना हुसेन दलवाई, आबा दळवी, राजेश शर्मा, सुदाम पाटील इत्यादी उपस्थित होते. रमेश कीर यांनी यावेळी कोकण पदवीधर मतदारसंघातून आम्हीच विजयी होणार असल्याचा दावा देखील केलाय.
मी काँग्रेस पक्षातर्फे कोकण पदवीधर मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. गेले पाच ते सहा महिने आम्ही संपूर्ण या कोकण विभागात नवीन मतदारांची नोंदणीचा कार्यक्रम आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने राबवलेला आहे आणि त्याच्या बळावरच मी सांगतोय की या सीटवर आम्ही शंभर टक्के विजयी होणार.
रत्नागिरी येथील मिरजोळे एम I D सीतील भारतीय अन्न महामंडळाच्या गोदामात उद्या मतमोजणी होणार आहे. त्याची रंगीत तालीम निवडणूक निरीक्षक भुवनेश प्रताप सिंह व रेवती यांच्या उपस्थितीत आज झाली. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागल्यापासून सर्वच अधिकारी कर्मचारी यांनी चांगलं काम केलेलं आहे. उद्याच्या मतमोजणीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. निश्चितच त्यासाठी सर्वांचं योगदान महत्त्वाचं आहे. दिलेली जबाबदारी उत्तमरित्या पार पडाल यासाठी मी सर्वांना शुभेच्छा देतो, अशा शब्दात निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, सिंधुदुर्गचे अप्पर जिल्हाधिकारी रवी पाटील, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड, सिंधुदुर्गचे उपजिल्हा निवडणूक अधिकारी बालाजी शेवाळे आदी उपस्थित होते. उपजिल्हा निवडणूक अधिकारी श्री गायकवाड यांनी संगणकीय सादरीकरण करून अत्यंत सविस्तरपणे उपस्थित अधिकारी कर्मचारी यांना मतमोजणीचे प्रशिक्षण दिले.
निवडणूक निर्णय अधिकारी श्री सिंह म्हणाले, तुम्हा सर्वांना वेळोवेळी प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे, त्यामुळे सर्वांनी चांगले काम केलेलं आहे. मतमोजणी संदर्भात काही शंका असेल, काही अडचण असेल तर ती जरूर विचारावी, त्याचं निरसन केलं जाईल. तुम्ही सर्वजण निश्चितपणे चांगले काम करत आहात आणि उद्या देखील करणार आहात, त्याची दखल घेतली जाईल असं देखील यावेळेला ते म्हणाले. यावेळी पोलीस अधीक्षक कुलकर्णी यांनीही मार्गदर्शन केलंय. ओरसहून राधानगरीच्या दिशेने जाणाऱ्या सिंधुदुर्ग पोलिसांच्या एम एच शून्य सात जी बावीस बेचाळीस या व्हॅनला कोल्हापूरवरून येणाऱ्या intercity luxury bus M H शून्य चार के यू शून्य सात सोळाची धडक बसून अपघात झाला. या अपघातात पोलीस व्हॅन चालक तृप्ती मुळीक यांच्यासह अन्य तिघे कर्मचारी जखमी झालेले आहेत. हा अपघात सोमवारी सकाळी सात वाजता घडलाय. फोंडाघाट येथील मुख्य धबधब्याजवळ येथील तीव्र वळणावरती हा अपघात झालाय. या अपघातात चालक तृप्ती मुळीक, हवालदार पाडळकर, कदम तसेच निवतकर जखमी झालेले आहेत. अपघातात पोलीस व्हॅनचं मोठं नुकसान झालं असून दैव बलवत्तर म्हणून सुदैवाने जीवितहानी टळलेली आहे. दरम्यान फोंडाघाट येथील चेतन चायनीज सेंटरचे मालक ओंकार विठ्ठल पिळणकर यांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना उपचारासाठी फोंडाघाट येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. त्यानंतर सर्व जखमींना कणकवली उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून जखमींवरती उपचार सुरू आहेत. पुण्यातील घटना महाडमध्ये होता होता टळलेली आहे. व्यापाऱ्याच्या मुलाने अतिवेगात कार चालवून विजेच्या खांबाला धडक दिली. पुण्यामध्ये धानिकाच्या पोरानं केलेला कार अपघाताची पुनरावृत्ती महाड शहरात होताना वाचली आहे. शहरातील एका व्यापाऱ्याच्या पोराने अतिवेगाने कार चालवत रस्त्याकडेला असलेल्या एका विजेच्या खांबाला जोरदार धडक दिली. ही धडक जर विजेच्या खांबाला दिली नसती तर रस्त्यावरील नागरिकांचे नाहक बळी गेले असते. रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास एम एच शून्य सहा सी डी अडुसष्ट बेचाळीस ही कार चालवत असताना हा अपघात झालेला आहे. शहरातील महात्मा गांधी मार्गावरील महाड बेकडी करून छत्रपती शिवाजी महाराज मार्गाकडे जाण्यासाठी भरधाव वेगात कार वळवली. त्यावेळेस कारवरील नियंत्रण सुटल्याने कार विजेच्या खांबाला धडकले. यावेळेस या मार्गावरती नागरिकांची गर्दी सुरू होती. मात्र कार धडकणार हे दिसताच समोरील नागरिकांनी एकच पळ काढला. यामुळे पुण्यातील घटनेची पुनरावृत्ती टळलेली आहे. हा मुलगा अल्पवयीन असल्याने या मुलाच्या वडिलांविरोधात सुरेश गंगाजी परमार यांच्या विविध कलमांतर्गत महाड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सध्या महाड पोलीस ठाणे करीत आहेत. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी घाटातील बोगद्यातून होणाऱ्या अवजड वाहतुकीच्या वाहनांमुळे अन्य वाहन चालकांचा गोंधळ उडवता. या अवजड वाहतुकीच्या वाहनांना ब्रेक लावण्यासाठी अखेर राष्ट्रीय महामार्ग खात्याने शुक्रवारी सायंकाळी पुन्हा मजबूत हाईट खांब उभारले. यामुळे अवजड वाहतुकीला अखेर ब्रेक लागलेला आहे. बहुचर्चित कशेडी बोगदा महाराष्ट्र दिनाच्या मुहूर्तावरती केवळ हलक्या वजनांच्या वाहनांकरता दुतर्फा वाहतुकीसाठी खुला आला होता. मात्र बोगद्यातून अवजड वाहनांची दुतर्फा वाहतूकही सुरू होती. त्यामुळे अन्य वाहनचालकांचा गोंधळ उडून वादाचे प्रसंग देखील घडले होते. अवजड वाहतूक नियंत्रित करताना कशेडीतील महामार्ग वाहतूक पोलिसांची कसरत सुरू होती. त्यामुळे बोगद्यातील अवजड वाहतुकीला ब्रेक लावण्यासाठी हाईट खांबचा अवलंब करण्यात आला. मात्र हे हाईट खांब अवजड वाहतुकीच्या वाहनचालकांनी अवघ्या दोन दिवसातच उखडले होते. अखेर राष्ट्रीय महामार्ग खात्याने आणखी मजबूत हाईट खांबची उभारणी करण्याचा निर्णय घेत शुक्रवारपासून प्रत्यक्षात कारवाई देखील सुरू केलेली आहे. तालुक्यातील खवटी येथील अनुसया हॉटेल नजदीक व पोलादपूर हद्दीतील भोगाव येथे मजबूत हाईट खांब उभारण्यात आलेले आहेत. याशिवाय दोन्ही बाजूला अवजड बॅरिकेड्सही लावलेले आहेत. त्यामुळे कशेडी बोगद्यातून दुतर्फा अवजड वाहतूक रोखण्यात राष्ट्रीय महामार्ग खात्याला आता यश आलंय. कशेडी बोगद्यातून दुतर्फा वाहतुकीसाठी केवळ हलक्या वजनाच्या वाहनांचा मुभा देण्यात आलेली आहे. बोगद्यातून अवजड वाहतुकीच्या वाहनांनी मार्गस्थ होण्याचा प्रयत्न केल्यास त्यांच्यावरती कारवाई करण्यासंदर्भात कशेडी येथील वाहतूक पोलिसांना सूचित केले जाणार आहे, अशी माहिती राष्ट्रीय महामार्ग खात्याचे अभियंता पंकज गोसावी यांनी दिलेली आहे. चिपळूणच्या मार्कंडी भागात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळा उभारण्याचं काम सुरू आहे. या पुतळ्याचा चौथरा आणि त्यानंतर सभोवताली भिंतीचं काम चालू आहे. या भिंतीवरती विशिष्ट काळ्या रंगाचे दगड लावण्याचं काम सध्या सुरू आहे. हे दगडी काम बोगस असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते इनायत मुकादम यांनी केलाय. प्रत्यक्ष निवेदित असलेले दगड आणि वापरण्यात येणारे दगड वेगवेगळे असून एकाच दिवशी तीन निविदा कशा काय स्वीकारल्या असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केलाय. सुरुवातीला अठ्ठ्याऐंशी लाखांची निविदा सुधारित करून एक कोटी पस्तीस लाखावरती जाते कशी असा प्रश्न आणि या आशयाची तक्रार त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात केलेली आहे. बघूयात नेमकं ते काय म्हणाले इनायत मुकादम.
चिपळूण शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं काम मागील काही वर्षापासून सुरू आहे. ते काम प्रगतीपथावर असताना या कामाच्या कंपाऊंड वॉलला दगडी आच्छादनासाठी स्वतंत्र निविदा प्रक्रिया राबविण्यात आली. ती निविदा प्रक्रियेचा खर्च सुरुवातीला अठ्ठ्याऐंशी लाख रुपये दर्शवण्यात आला होता. त्याप्रमाणे तांत्रिक मान्यतेसाठी प्रस्ताव बांधकाम खात्याकडे सादर करण्यात आला, परंतु मध्यंतरी महापुराच्या कारणामुळे महापुराच्या कारणामुळे फाईल प्रकरण गहाळ झालं, म्हणून दुरुस्ती फाईल परत सादर करण्यात आली. परंतु दुरुस्ती प्रस्ताव सादर करताना अठ्ठ्याऐंशी लाखाच्या ऐवजी एक कोटी पंच पस्तीस लाखाचं अंदाजपत्रक सादर केल्याचे निदर्शनास आलं. म्हणून मी त्याबाबत चौकशी केली असता जी एस टी दरामध्ये झालेली वाढ त्यांनी सांगितली, पण जी एस टी दरामध्ये फक्त सहा टक्के वाढ झाली आणि मूळ निविदेमध्ये बारा टक्के जी एस टी गृहीत धरलेली आहे. म्हणजे एक कोटी पस्तीस लाख रुपये इतकी वाढ होण्याची काही आवश्यकता नव्हती. त्या यांच्या संशय बनवल्यामुळे ज्या दरपत्रकाच्या आधारे यांनी निविदा अंदाजपत्रक तयार केलं त्या दरपत्रकाची पडताळणी केली असता अशी गंभीर बाब समोर आली की यांनी जे दरपत्रक सादर ज्या दरपत्रकाच्या आधारे अंदाजपत्रक केलं आहे ते दरपत्रक पूर्णपणे बोगस आहे आणि हे बोगस दरपत्रक नगरपालिका तत्कालीन मुख्याधिकारी, प्रशासन आणि कंपनी आणि दरपत्रक यांच्या संगनमताने झाल्याचं स्पष्टपणे दिसून येते. कारण दरपत्रक कोटेशन जे प्रसिद्ध झालं होतं ते पंधरा सात बावीस रोजी झालं होतं आणि बावीस तारखेला त्याची अंतिम तारीख होती, मात्र त्या तारखेपर्यंत ते कोटेशन प्राप्त झालेले दिसून येत नाही. नगरपालिकेच्या दप्तरी कागदपत्र पाहिली असता किंवा का माहिती अधिकारी माहिती घेतली असता असं लक्षात येते की दोन आठला म्हणजे ऑगस्टच्या दोन तारखेला तीन कोटेशन स्पर्धात्मक प्राप्त झालेली आहेत आणि ही तिन्ही कोटेशनची माहिती घेतल्यानंतर असं निदर्शनास आलंय की एकाच दिवशी सिरियल नंबर प्रमाणे म्हणजे एकाच दिवशी अर्ध्या तासाच्या किंवा एक तासाच्या फरकात ही तिन्ही कोटेशन नगरपालिकेच्या दप्तरी दाखल झाली आणि ती त्या दाखल झालेल्या दरपत्रकाचं अवलोकन केलं असता असं लक्षात येतं त्यातील एका दरपत्रकावर मोबाईल नंबर आहे, बाकी अन्य दोन नंबरच्यावर त्या लोकल फोन नंबर नाही, मोबाईल नंबर नाही किंवा जी एस टी नंबर अन्य काही त्याच्यावर कायदेशीर प्रक्रिया ज्याला ग्राह्य जाता येईल ते दरपत्रक कायदेशीररित्या ग्राह्य जाता येईल असा कोणताही डॉक्युमेंट त्यासोबत नाही. याचाच अर्थ हे संपूर्ण दरपत्रक बोगसरित्या बनवण्यात घेण्यात आलेलं आहे आणि एका एकाच दरपत्रक तीन वेगवेगळ्या कंपनीसाठी पेस्टिंग करून दर बदलून केला आहे असा माझा गंभीर आरोप आहे आणि त्याबाबत मी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केलेली आहे.
पेण शहराला पाणीपुरवठा करण्याकरता नदीच्या ज्या भागातून पाणी लिफ्ट केले जाते त्याच भागात पेण शहरातील गटाराचं सांडपाणी कोणतीही प्रक्रिया न करता थेट नदीत म्हणजे पिंपळडोह येथे सोडले जाते. त्यामुळे पेण शहरात काविळीची साथ येऊन लोकांच्या विशेष करून लहान मुलांच्या जीवितास धोका निर्माण झालेला आहे. आज दिनांक तीन सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी नदीच्या पिंपळडोह याच भागात मोठ्या प्रमाणावरती मासे मरून पडल्याचे दिसून येते. तरी पेणच्या नागरिकांचा जीवाचा धोका निर्माण झालेला आहे अशी शंका सध्या निर्माण होत आहे. तरी तात्काळ युद्धपातळीवरती उपाययोजना करण्यात यावी व तात्काळ कारवाई न झाल्यास प्रशासन जबाबदार राहील असं समाजसेवक हरीश बेकावडे यांनी सांगितलंय. तसेच तीव्र आंदोलन करण्यात येईल असं देखील ते म्हणालेले आहेत.
पेण येथील भोगावती नदी जवळील स्मशान जवळील जो धरणाचा भाग आहे तिथे अत्यंत मोठ्या प्रमाणात मासे मृत्युमुखी पडलेले आहेत आणि याच्यामुळे पेणकरांवर फार मोठं संकट आलेलं आहे. या स्मशानभूमीचा जो पट्टा आहे पिंपळडोह इथून दोनशे मीटर पण नसेल, शंभर मीटर अंतरावर असेल, तिथून पेणकरांना पाण्याचा पिण्याच्या पाण्याचा स्रोत आहे, पुरवठा आहे. आणि अशा ठिकाणी मोठ्या प्रमाणात मच्छी मरणं आणि एकदम आरोग्य धोक्यात येणं ही फार मोठी खेदाची गोष्ट आहे, कारण इथे वाढलेली झाडी असेल, यामध्ये उष्णता सुद्धा आहे, त्याचबरोबर दूषित पाणी जे गटाराचं त्या ह्याच्यात सोडलं जातं आणि याच्यामुळे पूर्ण नागरिकांचं पेणकरांचं आरोग्य अत्यंत धोक्यात आलेलं आहे. त्यामुळे प्रशासनाने पहिली दखल घ्यावी की इथून जो पिंपळडोहातून पेणकरांना पाणीचा पुरवठा होतो तो जर असा अस्वच्छ पाण्यातून होत असेल तर नागरिकांची फार मोठी गैरसोय होते, हा नागरिकांवर अन्याय आहे. तर प्रशासनाने तात्काळ ही साफसफाई दोनशे मीटरच्या अंतराची करावी आणि मासे मृत्युमुखी का पडले याचा अभ्यास करावा, दूषित पाणी कशामुळे याचा अभ्यास करावा आणि पेणकरांना स्वच्छ पाणी द्यावं. अन्यथा पेणकरामध्ये कावीळ, साथीचे रोग, अन्य रोग होऊन लहान मुलं आणि मोठी माणसं सुद्धा मृत्युमुखी पडतील, यात जबाबदार प्रशासन असेल.
सध्या खेड शहरात ठिकठिकाणी तुंबलेली गटारं पाहायला मिळत आहेत. खेड प्रशासनाचं संपूर्ण दुर्लक्ष झाल्याने नागरिकांचं आरोग्य धोक्यात आल्याचं चित्र सध्या बघायला मिळते. तहसीलदार कार्यालयाच्या समोरील गटारात अनेक वेळा जवळील हॉटेलमधील उरलेले पदार्थ टाकल्यामुळे प्रचंड प्रमाणात दुर्गंधी पसरलेली आहे. तसंच प्लास्टिकच्या बॉटल या देखील गटारात आल्याने त्या गटारात तुंबतात. तसंच याच दुर्गंधीचा सामना येथील ग्रामीण भागातून आलेल्या नागरिकांना आणि स्थानिक नागरिकांना करावा लागतोय. तसेच शहरातील तळाचे वाकण येथे मोठ्या प्रमाणावरती गटार स्वच्छता न झाल्याने तेथेही दुर्गंधी पसरलेली आहे. तसेच महाडनाका येथील बी एस एन एल ऑफिसच्या समोरील गटार तर घाणीचे भरल्याने चित्र पाहावयास मिळते. या तुंबलेल्या गटारांकडे खेड नगर प्रशासन जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याचं तिथलं स्थानिक नागरिक बोलत आहेत. पावसाळ्यापूर्वी नालेसफाई करणे आवश्यक होते, मात्र संपूर्ण शहराचं नालेसफाई न केल्याने पावसाळ्यात त्याचा प्रचंड त्रास स्थानिक नागरिकांना भोगावा लागणार असल्याचं सध्या बोललं जात आहे. नवी मुंबई महापालिका क्षेत्रातील कामे डेडलाईन उलटली तरी अजून शिल्लक असलेली दिसून येते. त्यामुळे आगामी पावसाळ्यात नवी मुंबई शहरात पाणी तुंबणार नाही याकडे लक्ष घालून मान्सूनपूर्व कामे तात्काळ पूर्ण करावीत अशी मागणी शिवसेना बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते राजन विचारे यांनी पालिका आयुक्त कैलास शिंदे यांच्याकडे केलेली आहे. माजी नगरसेवक आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली याच बैठक झाली. यावेळी पालिका आयुक्त यांची भेट घेण्यात आली. यावेळी राजन विचारे यांनी स्वतः भेट घेऊन त्यांना निवेदन दिले.
नाले आणि ही तुमची साफसफाई हे दोन वेगवेगळे विषय आहेत. त्यासाठी सुद्धा त्याचं काहीतरी शहरामध्ये पाणी तुंबणार नाही या दृष्टिकोनातून हे करायचं आहे. काही काही ठिकाणी आपण मला वाटतं पंप पण लावलेले आहेत, जे आपले रेल्वे लाईन आहे त्या रेल्वे लाईनचे, कारण ते नॅचरल खालीच आहेत ॲक्च्युली, ते आहे अंडरपास जे आहे रस्ता वरती असल्यामुळे तिथे दरवर्षी तिथे हे होतं.
होल्डिंग पॉईंट पाणी साचतं.
तर आपण काही प्रमाणामध्ये वरून फुटओव्हर ब्रिज करायचे प्रस्ताव आता आहेत, आम्ही तुम्हाला देऊच ते.
चल,
काही प्रमाणात महापालिकेने भरपूर प्रमाणामध्ये केलेले सुद्धा आहेत, म्हणजे ओव्हरब्रिज आहेत.
ते राहिले असेल तर ते करू.
हां, काही ठिकाणी राहिलेत मला वाटतं की कुठलं याच्यात आपलं चिंचपाडा तो क्रॉस बघा, इथे जातो एक तुमच्या इकडे तो आपण त्या दिवशी बघितला होता बघा, खालून लोक जातात ते अंडरपासचा ते प्रस्ताव आहे तुमच्या ह्याच्यामध्ये आहे तो प्रस्ताव, फक्त ते लवकरात लवकर होईल.
अंड अंडरपास.
गणपती पाड्याचा एक विषय आहे.
माजी समाज कल्याण सभापती आणि भारतीय जनता पक्षाचे दक्षिण रायगडचे उपाध्यक्ष दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या व साई क्रीडा मंडळ साई महिला मंडळाने आयोजित केलेल्या विद्यार्थी मार्गदर्शन शिबिरात विद्यार्थी आणि पालकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. ज्येष्ठ शास्त्रज्ञ आणि शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर दिलीप देशमुख हे या शिबिरात मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. त्यांनी आपल्या खेळकर शैलीत दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शन केले. त्यांनी ज्ञानपूर्ण शैलीमुळे विद्यार्थी आणि पालक या कार्यक्रमात हरवून गेले होते. या शिबिरासाठी भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते माननीय सतीश लेले, जिल्हा कार्यकारिणी सदस्य संदेश पालकर, अलिबाग तालुका युवा मोर्चाचे अध्यक्ष ॲडव्होकेट निखिल चव्हाण, भाजप तालुका सरचिटणीस शैलेश नाईक, भाजप कार्यकर्ते अमित म्हात्रे, झिराड ग्रामपंचायतचे माजी प्रभारी सरपंच महेश माने, भाजप जिल्हा कार्यकारिणी सदस्य रवींद्र म्हात्रे, किहीम ग्रामपंचायतीचे सदस्य गणेश भोईर, अभाविपचे स्वयंसेवक यश म्हात्रे, श्रीतेज माळी आणि अन्य मान्यवर यावेळेला उपस्थित होते. कोकण किनारपट्टीवरती येत्या तीन दिवसात मान्सूनचं आगमन होणार आहे. याच पार्श्वभूमीवरती हवामान खात्याने चार, पाच व सहा जूनपर्यंत कोकण किनारपट्टीला पावसाचा येलो अलर्ट जाहीर केला आहे. त्यामुळे यांत्रिकी मासेमारी करणाऱ्या नौकांना शासनाने प्रतिबंध केलेला आहे. भगवती बंदरावरती उंच लाटा उसळताना सध्या पाहायला मिळत आहेत. तीन जून हा जागतिक सायकल दिन म्हणून ओळखला जातो. या सायकल दिनाचं औचित्य साधून पेणमधील निसर्गप्रेमी आणि लहान मुलांसह ज्येष्ठ नागरिक तसेच डॉक्टर, पत्रकार यांनी सहभाग घेऊन आज पेण शहरात सायकल रॅली काढून पर्यावरणाचे संतुलन राखण्याचं आवाहन केलं आहे. सध्याचं वातावरण पाहता वाढती उष्णता आणि झालेली वृक्षतोड तसेच नष्ट केलेले डोंगर या सर्व गोष्टी लक्षात घेता पर्यावरणाची हानी रोखणे ही काळाची गरज बनली असल्याने आज पेणमधील निसर्गप्रेमींनी सायकल रॅली काढून पर्यावरणाची हानी राखण्यासाठी जास्तीत जास्त सायकलचा वापर करण्याचा संदेश दिला आहे. सायकल चालवा, प्रदूषण रोखा, सायकल चालवा, इंधन वाचवा, सायकल चालवा, ध्वनी वायू प्रदूषण रोखा, सायकल चालवा, शरीर तंदुरुस्त ठेवा अशा प्रकारच्या घोषणा देत या निसर्गप्रेमींनी संपूर्ण पेण शहरातून सायकल रॅली काढली होती. यावेळी पर्यावरणप्रेमी साहेबराव मोहिते यांना विचारलं असता आम्ही काढलेली रॅली ही पर्यावरणपूरक रॅली असून लहान मुलांसह ज्येष्ठ नागरिक या रॅलीमधून संदेश देत आहेत. सायकल चालवण्याचे तब्येत तंदुरुस्त राहते, प्रदूषण होत नाही, तसेच इंधन बचत होऊन पैसे देखील वाचतात. म्हणूनच पर्यावरणाचं संतुलन राखण्याचा संदेश देण्यासाठी आम्ही आज ही सायकल रॅली काढण्यात आली असं त्यांनी सांगितलेलं आहे.
सायकलचा सायकलचा काय वाढदिवस बोलतात ना, त्या पद्धतीनं प्रदूषणयुक्त असं एक पर्यावरणापूरक अशी सायकलची रॅली असते. आणि या रॅलीमधून सायकलचा उद्देश असा की लहान मुलापासून ते ज्येष्ठापर्यंत हा आपण संदेश जागतिक स्तरावर पोहोचून त्यांना त्याच्यातून काहीतरी ऊर्जा मिळावी. आणि खरं तर आम्ही या आजकालच्या सायकल वापरत नाही, आम्हालाही लहानपणापासून जुन्या सायकल वापरायच्या सवय आहेत आणि आमच्या जिन्याखाली ठेवलेल्या जुन्या सायकलसुद्धा आजही आम्ही वापरतो, कारण त्याच्यातून स्वतःच्या प्र तब्येतीविषयी एक ता ऊर्जा मिळते आणि प्रदूषण होत नाही, पेट्रोल बचत होते. आणि जशा आजकाल जशा लाईटीवरच्या गाड्या निघल्या तशा गाड्या वापराव्यात, पेट्रोलनी प्रदूषण होतं. आणि हाच एक संदेश देण्याच्या दृष्टीने आमच्या पेनकरांनी काही गुरु वगैरे या काही डॉक्टर साहेब, विश्वनाथ डॉक्टर यांनी अरेंज केलेली ही आमच्या सगळ्यांच्या उत्स्फूर्त सहभागातून आज आम्ही साजरी करतो. त्यामुळे लहान मुलांना त्याच्यातून ऊर्जा मिळावी, प्रेरणा मिळावी, हाच त्यातून एक संदेश देण्याचा आमचा प्रयत्न आहे.
समाजभूषण अहिल्यारत्न पुरस्काराने विविध मान्यवरांना सन्मानित करण्यात आले. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णवी जयंती नेरळ शेळू येथे नुकतीच पार पडली. यावेळी समाजातील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा समाजभूषण अहिल्यारत्न पुरस्काराने सन्मान करण्यात आला आहे. शिवसृष्टी पार्क शेलू, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर उत्सव जयंती समिती शेलू, क्षत्रिय धनगर समाज कर्जत यांच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती जयंती शेलू येथे आयोजित करण्यात आली होती. यावेळी समाज बांधवांच्या वतीने ढोल ताशांच्या गजरात अहिल्यादेवींच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. तर छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची वेशभूषा साकारलेल्या व्यक्तींची घोड्यावरून मिरवणूक काढण्यात आली. तर सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या पेण तालुका धनगर समाजाचे अध्यक्ष राजू आखाडे यांना समाजभूषण अहिल्यारत्न पुरस्कार तसंच राजू आखाडे यांना देण्यात आला आहे. तर क्रीडा पुरस्कार लक्ष्मण ढेबे, उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार दत्तात्रय शेडगे, आदर्श समाजसेवक संतोष ठाकूर, उद्योग क्षेत्रात श्रीरंग बनगर आणि पांडुरंग यमगर, कामगार क्षेत्रात आबासाहेब शामराव पुकळे, राजकीय क्षेत्रात शिवाजी दातीर यांना अहिल्यारत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण काकडे, माजी सरपंच गुरुनाथ शेठ मसडे, ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष संतोष ठाकूर, हर हर चांगभले धनगर समाज संस्थेचे रायगड जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संतोष आखाडे, समाजसेवक परमानंद नाचण, ज्योतिर्लिंग सामाजिक बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष रामचंद्र पुकळे तसेच वैभव यादव, बाळासाहेब गुटुगडे, ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे कार्यकारिणी सदस्य संतोष घाटे, रायगड जिल्हा प्रभारी आनंदराव कचरे, पेण तालुका धनगर समाज अध्यक्ष राजू आखाडे, लक्ष्मण ढेबे, चंद्रकांत शिंगाडे, युवा नेते नारायण मसणे, रामदास मसणे, अर्जुन तरे, सतीश मुणे, सुनील कारंडे, मोहन पुकळे, निलेश शेठ बनगर, सुहास सर पुकळे, हरी कारंडे, दिलीप पडळकर, प्रकाश सुरेश पारणकर, तसेच भरत जानकर, राजेश खरात, अनिकेत झेंडे, धनगर समाज माथेरान शहर माजी अध्यक्ष दीपेश ढेबे आदींसह अनेक महिला मोठ्या संख्येनं यावेळेला उपस्थित होत्या.
शिक्षणापासून वंचित राहत असेल त्याला शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचा तुम्हा आमच्या बुद्धिजीवी वर्गाची जबाबदारी आहे. ब्राह्मण समाज असेल, सिंधी समाज असेल, गुजर मारवाडी समाज असेल, मुस्लिम समाज असेल, या समाजामधला कुठलाही विद्यार्थी बेकार राहत नाही, बेरोजगार राहत नाही, शिक्षणापासून वंचित राहत नाही. का ठाकूर साहेब, बरोबर का? पण आमच्या बहुजन समाजामधला विद्यार्थी हा बेकार राहतोय, वंचित राहतोय, त्याला आपणच कारणीभूत आहोत. माझाच मुलगा डॉक्टर झाला पाहिजे आणि भावाचा मुलगा डॉक्टर झाला तर काय बिघडतंय का? काय बिघडतंय का मला सांगा. मी आलिशान, मी सफारीतनं तीस चाळीस लाखाच्या गाडीतनं फिरायचं आणि माझ्या भावानं सायकलवरनं फिरायचं, ही परंपरा आहे का? ज्या भावामुळे, ज्या आई वडिलांच्यामुळे, ज्या कुटुंबामुळे आपण होतो त्यांचं ऋण आपल्याला विसरता येत नाही बांधवांनो. ही परंपरा तुम्हाला जोपासली पाहिजे. चांगलं युनिटी निर्माण करून समाज चांगला, औद्योगिक क्रांती, शैक्षणिक क्रांती आपल्यामध्ये घडवली पाहिजे. आणि म्हणून ह्या देशामध्ये ब्राह्मण समाज, गुजर मारवाडी समाज.
मुर्डे प्रीमियर लीग पर्व पहिले या क्रिकेट स्पर्धा अत्यंत उत्साहवर्धक वातावरणात नियोजनबद्ध संपन्न झालेल्या आहेत. सदर सामन्यात एकूण सहा संघ मालकांनी सहभाग नोंदवला होता. त्यामध्ये गावातील एकशे पन्नासहून अधिक गावातील खेळाडूंनी सहभाग नोंदवला. त्यातील रामवरदायनी संघाचे संघ मालक दिगंबर दळवी यांच्या संघाने अत्यंत चुरशीने रोमहर्षकरित्या प्रथम क्रमांकाचं दहा हजार एक रुपयाचं पारितोषिक मिळवलं असून द्वितीय क्रमांक सात हजार एक रुपये पारितोषिक एस एम वॉरियर्स संघ साकिब मागजनकर तसेच तृतीय क्रमांकाचं चार हजार एक रुपयाचं पारितोषिक संघर्ष योद्धाचे संघ मालक श्री मंदार शिर्के यांनी मिळवले. तसेच उत्कृष्ट फलंदाज साकिब मागजनकर, उत्कृष्ट गोलंदाज तुषार जाधव तसेच उत्कृष्ट मालिकावीर म्हणून खेड तालुक्यातील नामवंत खेळाडू रामवरदानी संघाचा आयकॉन क्रिकेटपटू भूषण दळवी यांनी पटकावले. या कार्यक्रमात गावचे सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्त अध्यक्ष, सर्व ग्रामपंचायत कार्यकारिणी सदस्य, गावातील सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांसह बहुसंख्य ग्रामस्थ, युवा वर्ग बक्षीस वितरण समारंभाचा कार्यक्रम पूर्ण होईपर्यंत विजेत्या सर्व संघांच्या पाठीवरती कौतुकाची थाप देण्याकरता उपस्थित होते. या पुढील काळात गावातील युवा वर्गाच्या क्रिकेटसोबत इतर कलेलाही वाव मिळवून देण्यासाठी तसेच आपला गाव एकसंध ठेवण्यासाठी गावातील आजी माजी पदाधिकाऱ्यांसह सर्व वरिष्ठ समाजसेवक, उद्योजक नक्कीच प्रयत्नशील राहतील असं मान्यवरांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले. तसेच एम पी एलचे आयोजक रामवाडी तरुण मित्रमंडळाचे मनापासून आभार व्यक्त करून हे ईश्वर या सामुदायिक प्रार्थनेनंतर कार्यक्रमाची सांगता झाली आहे. आता वेळ झाली प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.